त्यांना हे सांगायचं की क्रश म्हणजे काय. हो, क्रश आहे ना, हो माझ्या वयामध्ये पण माझं मा- हो माझ्या एजमध्ये माधुरी दीक्षित माझी क्रश होती, आता आलिया भट आहे, त्यात काय, ओके. कॅटरीना कैफ आहे, तेव्हा अमिताभ राजेश खन्ना होता, आता शाहिद कपूर असेल असेल. क्रश म्हणजे काय? क्रश म्हणजे एक अनरिचेबल आकर्षण. अनरिचेबल आकर्षण. फक्त आकर्षण वाटू शकतं पण ते अनरिचेबल असतं. मला तुम्हाला सगळ्यांना एक दोन मूवीज मुलांना आवर्जून दाखवा. जुना गुड्डी नावाचा एक सिनेमा आहे, माहिती आहे का, जया भादुरीचा, म्हणजे आताची जया बच्चन म्हणून मी जया भादुरी म्हणतो. तर गुड्डी नावाचा सिनेमा आहे, तो मुलांना सोबत घेऊन बघा, काही अश्लील नाही. त्यांना सांगा की क्रश असू शकतं, पण क्रशची एक जागा आहे, आकर्षण आहे. गुड्डीमध्ये जे दाखवलंय ते क्रश आहे आणि क्रश हे तिथेच असतं. क्रश हे त्या क्षणाला, त्या दिवशी, त्या दिवशी रात्री संपलं पाहिजे. क्रश म्हणजे आयुष्य नाही, क्रश म्हणजे अभ्यास नाही, क्रश म्हणजे करिअर नाही. प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे काय? हो कळेल तुला, आता वय नाहीये, प्रेम होईल ना वेळेमध्ये. प्रेम म्हणजे आकर्षण वाटल्यानंतर अशा माणसाबद्दल व्यक्ती सोबतची सहवासाची इच्छा होणे जो तुमचं शोषण करणार नाही. त्यांना सांगण्याची डेफिनेशन, मी काही प्रेमाची व्याख्या देत नाही, तुमची प्रेमाची व्याख्या तुमची असू शकते. I am no one here to define your definition of love. I am telling what we should tell children. Love is something where you like a person, you want to be with him, but yet you and you will be emotionally, physically, mentally, sexually vulnerable to that person, but yet he will not exploit you and he will not take your advantage. ठीक आहे. आणि या वयात सांगण्यासारखं की बाळा, तुझे वडील आणि तुझा भाऊ हे सोडून आत्ता तुझ्या एजला या फिलिंगसाठी पात्र असं कोणीही नाही. लक्षात आलं? लक्षात आलं ना हे, की कारण तुझं त्यात शोषण होईल, तुला त्रास होईल, व्हॉटएव्हर. आणि परत एकदा या गोष्टी तुम्ही निगेटिव्हली नाही, नाहीतर हे बघा, आपल्याला असं नाही करायचं की तू आयुष्यात कोणाच्या प्रेमातच पडली नाही पाहिजे आणि हे खूप वाईट असतं, असं नाही. कुछ कुछ होता है ग्रॅज्युएशन के बाद चलेगा, अभी मूर्खता है, हे वाक्य तसंच पाठ करून घ्या. हे हे तुम्हाला त्यांना सांगायला लागेल. आणि हा मग लग्न, लग्नाबद्दल खूप छान प्रश्न विचारतात मुलं, तुमचं कसं ठरलं, तुमचं कसं झालं, मग पप्पा कुठं भेटले, काय they are, म्हणजे ते आपली आपली ऍक्च्युली ती कळ काढत असतात बरं का, त्यावेळेला मजा घेत असतात. त्यांना माहिती असतं की हे नीट उत्तर देऊ शकणार नाही, गुगली टाकतात ते आणि बघतात कसं उत्तर देणार, त्यांना नीट माहिती असतं सगळं.
एकतर्फी क्रश म्हणजे काय हे सांगणं खूप गरजेचं आहे. खूप या ज्या सगळ्या आत्महत्या होतात, ऍसिड हल्ले होतात, हे सगळं त्याच्यासाठी या वयापासून तुम्हाला एक सेन्सिटायझेशन मुलांचं करावं लागणार आहे की तू त्याला आवडली, तो त्याला तू आवडला कोणी तर त्यालाही तू आवडावीच किंवा तिलाही तो आवडावाच असं नाही. फक्त तुला तो आवडला असं होऊ शकतं आणि मग तिथे विषय संपू शकतो. याच्यामध्ये च ची भाषा चालणार नाही, हे तुम्हाला मुलांना सांगायला लागेल. म्युच्युअल क्रश हे खूप कॉमन झालंय. मुलाला काही मुलगी दोघेही आवडतात, दोघेही एकमेकांना व्हॉट्सअप करतात, लपून व्हॉट्सअप करतात, एकमेकांकडे बघतात, डोळे मारतात, लेटर्स लिहितात. अशा वेळेला दोन्ही कुटुंबांना शाळेमध्ये कुठेतरी भेटून दोघांनाही हे समजून सांगायला लागतं की बाळांनो, बेटांनो, हे वय याचं नाही. हे नैसर्गिक सुंदर आणि चांगलं असलं, हे सगळं ठीक असलं तरी याला लिमिटेशन्स आहेत. कुठले लिमिटेशन्स आहेत? सामाजिक लिमिटेशन्स आहेत, सोशल आपल्या फॅमिलीला लिमिटेशन्स आहेत, लीगल लिमिटेशन्स आहेत. सगळ्यात महत्वाचं, कायद्यामध्ये पण हे बाळांनो बसत नाही. जेव्हा तुम्ही अठरा वर्षाचे व्हा, तुम्ही तुमची तुम्ही आवडता एकमेकांना, ठीक आहे, तुम्ही अठरा वीस वर्षाचे व्हा, तुम्ही एबल व्हा, तुम्ही पैसे कमवा आणि दोघेही आमच्याकडे या, आम्ही बघू, आपण तुम्ही ठरवा मग तेव्हा. तर हे प्रेम करण्याची आयुष्याची जी स्टेज असते ती त्यांना वारंवार समजून सांगायला लागते. त्या त्या वयाचं प्राधान्य त्यांना सांगावं लागते की आत्ता महत्वाचं काय आहे, रॅशनल आत्ता काय आहे, हे भान त्यांना द्यावं लागतं.